नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओ सुरुवातीला मी तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथी स्कॉलरशिपच्या पुस्तकातील गणित, त्यात पाठ पंधरावा, त्याच्यातला स्वाध्याय पंधरा पॉईंट दोन, त्याच्यातला पहिला प्रश्न पाहूया. पंचवीस किलोग्रॅम बरोबर किती ग्रॅम? आता तुम्हाला माहित आहे विद्यार्थी मित्रांनो, एक किलोग्रॅम म्हणजेच हजार ग्रॅम होतात. किती ग्रॅम होतात? हजार ग्रॅम होतात. मग हे जर तुम्हाला माहित असेल तर या ठिकाणी पंचवीस किलो दिलेला आहे. किती दिलेला आहे? पंचवीस किलो. तर पंचवीस किलोचे किती ग्रॅम होतील? हजारावर तीन शून्य, म्हणून या पंचवीस वर तीन शून्य दिले तर तयार होतो उत्तर आपलं पंचवीस हजार ग्रॅम. असं कुठं दिलेलं आहे? पर्याय क्रमांक तीन मध्ये. पुढचा प्रश्न आहे दुसरा. या ठिकाणी छत्तीस हजार तीनशे साठ ग्रॅम बरोबर किती किलोग्रॅम आणि किती ग्रॅम होणार आहे? मग अशा वेळेस सुरुवातीला छत्तीस हजार तीनशे साठ ग्रॅम लिहिले. आता त्याला भाग द्यायचा आहे, तर भाग कशाने देणार? तर एक हजाराने, कारण एक किलो म्हणजे एक हजार ग्रॅम होतात, म्हणून त्याला एक हजाराने भाग जर दिला तर असे उदाहरणं तिथं सोडवायला भाग द्यायला आपल्याकडे वेळ नसतो. मग आता मी कशी क्लुप्ती देतो त्या क्लुप्तीनुसार त्या ठिकाणी असे प्रश्न आले तर सोडवायचे. या ठिकाणी किती झिरो आहेत पहा खाली, एक दोन तीन झिरो आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दशमलव चिन्ह असतो पण तो आपल्याला दिसत नाही. मग हा दशमलव चिन्ह इथून तीन शून्य असल्यामुळे तीन घरं पुढे आणायचे आणि इथं दशमलव चिन्ह द्यायचं, ती संख्या तयार होते छत्तीस हजार दशमलव चिन्ह तीन सहा शून्य. दशमलव चिन्हानंतरचे अंक एक एक वाचन केले जात असतात, एवढे तुम्ही लक्षात असू द्यायचं. हे उत्तर कुठं दिसतंय? छत्तीस किलो आणि तीनशे साठ ग्रॅम. आता या ठिकाणी पर्याय एक नाही, मग उरला काय? पर्याय क्रमांक दोन, छत्तीस किलो तीनशे साठ ग्रॅम. पुढचा प्रश्न आहे तिसरा, पुढील पैकी कोणते विधान चुकीचे आहे? आता चुकीचे विधान आपल्याला शोधायचे आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पहा काय दिलंय, एक किलोग्रॅम बरोबर हजार ग्रॅम, हे बरोबर आहे. पाव किलोग्रॅम म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम होतात, हेही बरोबर आहे. अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्रॅम होतात, हेही बरोबर आहे. म्हणजे योग्य उत्तर काय मिळालं आपल्याला? पर्याय क्रमांक चार. पाव किलोग्रॅम म्हणजे आठशे पन्नास ग्रॅम होत नाही, तर सातशे पन्नास ग्रॅम म्हणजे पाऊण किलोग्रॅम होता. हे चुकलेलं आहे, म्हणजे आपल्यासाठी बरोबर आहे, म्हणून याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार.
पुढचा प्रश्न आहे चौथा. त्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो किंवा पालकांनो या ठिकाणी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुम्हाला लगेच तुमच्या मोबाईलवर मिळत राहतील. पुढचा प्रश्न आहे चौथा. श ही एक कोणतीही संख्या असेल, आता कोणती संख्या आपल्याला माहीत नाही. श गुणिले दहा हजार ग्रॅम बरोबर किती ग्रॅम? मग ह्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला योग्य मांडणी शोधायची आहे. मग या ठिकाणी ग्रॅम दिलेला आहे, विचारलेलं आहे किलोग्रॅम मध्ये. मग आता या ठिकाणी देताना दहा हजार ग्रॅम दिलेलं आहे, याचं किलोमध्ये रूपांतर करताना त्याला कशाने भाग द्यायचा? एक हजाराने, कारण का एक किलो म्हणजेच एक हजार ग्रॅम. हा शून्य गेला, हा गेला, हा गेला, हा गेला, हा शून्य गेला, हा गेला. एकच्या टेबलमध्ये दहा काय नंबरला येतो? दहाच नंबरला येतो. म्हणजे हे झाले दहा किलोग्रॅम. आता दहा किलोग्रॅम या ठिकाणी आहे, इथं नाही, इथं नाही आणि या ठिकाणी नाही. मग आता श प्रत्येक ठिकाणी, श शी आपल्याला काही देणं घेणं देणं नाही. उत्तर होतं मागचं, कशाने? किलोग्रॅमने. किलोग्रॅमने आपल्याला मल्टिप्लाय करायचंय, ते होतं उत्तर पर्याय क्रमांक एक, दहा किलो. पुढचा प्रश्न आहे पाचवा. दोन किलोग्रॅम तांदूळ एका पिशवीत भरले तर पाचशे साठ किलोग्रॅम तांदूळ भरण्यासाठी किती पिशव्या लागतील? याची तुम्ही उभ्या पद्धतीने करा किंवा आडव्या पद्धतीने मांडणी करा, तुमच्यावर आहे. या ठिकाणी किती दिले विद्यार्थी मित्रांनो? पाचशे साठ किलोग्रॅम तांदूळ आहेत आणि ते दोन किलो म्हणून त्याला दोनाने भाग द्यायचा, कारण का दिलेले तांदूळ आहेत जास्त, जास्त तांदूळवरून आपल्याला त्याच्या पिशव्या कमी वस्तू काढायच्या असतील तर अशा वेळेस काय करावं लागतो, तर भाग द्यावा लागतो. मग ह्या ठिकाणी दोनाने भाग देऊया. दोनाचा टेबल दोनापर्यंत घेतला तर चार येतात, पाचामधून चार गेले तर एक उरतात, हा सहा खाली जसा तसा. दोनाच्या टेबल मध्ये आठ नंबरला सोळा येतात, सोळा मधून सोळा गेले शून्य शून्य, हा शून्य खाली न उतरवता डायरेक्ट याला वरती द्या, उत्तर मिळालं तुम्हाला दोनशे ऐंशी पिशव्या. पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे सहावा. प्रत्येक पिशवीत सहाशे पंचवीस ग्रॅम बियाणे याप्रमाणे चोवीस पिशव्यांमधील बियांचे एकूण वजन किती? आता किती आहे विद्यार्थी मित्रांनो? सहाशे पंचवीस ग्रॅम गुणिले दोन सॉरी गुणिले चोवीस चाराचा टेबल पाच पर्यंत घेतला तर वीस होतात, वीसचे शून्य दोन हातचाला द्यायचे. चाराचा टेबल दोनापर्यंत घेतला तर आठ होतात, आठ मध्ये हाताचे दोन मिळवले तर दहा, दहाचे शून्य पुन्हा हाताला एक द्यायचा. चाराचा टेबल सहा पर्यंत घेतला तर चोवीस होतात आणि त्या चोवीस मध्ये एक मिळवले तर पंचवीस होतात. ही संख्या झाली म्हणून इथं शून्य घ्यावा लागतो. दोनाचा टेबल पाचापर्यंत घेतला तर दोनाचा टेबल पाचापर्यंत घेतला दहा, दहाचे शून्य हाताला एक. दोनाचा टेबल चारापर्यंत घ्या, दोनाचा टेबल चारापर्यंत घे, सॉरी दोनाचा टेबल दोनापर्यंत घेतला तो तर चार, चार मध्ये एक मिळवला तर पाच. दोनाचा टेबल सहा पर्यंत घ्या, दोनाचा टेबल सहा पर्यंत घेतला तर बारा होतात. इथं लिहायचे बारा जशास तसे. यांची करायची बेरीज. शून्य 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 शून्यचा शून्य, पाच आणि पाच दहा, दहाचे शून्य हाताला एक, दोन आणि दोन चार आणि एक हाताला जो आता दिलेला तो पाच, हा एक जशास तसा. या ठिकाणी काय मिळाले? पंधरा हजार ग्रॅम. आता या ठिकाणी वजन देताना इथं दिलेलं आहे ग्रॅमचं चुकीचं, बाकी ठिकाणी असं नाही. मग याचं काय करणार? पंधरा हजारला किलो मध्ये घ्या, हजाराने त्याला भाग द्या, हा गेला हा गेला हा गेला हा गेला, काटाकाटी केल्यानंतर शून्य कट झाले. उत्तर काय मिळालं? पंधरा किलोग्रॅम. पर्याय क्रमांक दोन त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे सातवा. स्वातीने अडीच किलोग्रॅम कांदे, सव्वा किलोग्रॅम बटाटे, पावणे तीन किलोग्रॅम मटर व पाऊण किलो टोमॅटो खरेदी केले, तर तिने एकूण किती किलोग्रॅम भाजी खरेदी केली? मग आता सगळ्यात महत्वाचे विद्यार्थी मित्रांनो, दिलेले जे अक्षर आहेत ते अक्षरात दिलेले मांडणी त्यांची सर्वांची ते आपल्याला अंकात लिहायची आहे. मग या ठिकाणी अडीच किलो, मग अडीच किलो लिहिताना कसं लिहिणार? दोन किलो पाचशे ग्रॅम हे झाले अडीच किलो. सव्वा किलो, एक किलो दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे सव्वा किलो. पावणे तीन किलो, दोन किलो सातशे पन्नास ग्रॅम म्हणजे पावणे तीन किलो. आणि पाऊण किलो, पाऊण किलो म्हणजे सातशे पन्नास ग्रॅम म्हणजे पाऊण किलो, इथं काहीच नाही. यांची करायची आहे आपल्याला बेरीज. शून्य शून्य शून्यचा शून्य, पाच पाच दोन्ही दहा, पाच तीन पंधरा, पंधराचे पाच, हातच्याला एक, पाच आणि एक सहा, सहा मध्ये दोन मिळवले आठ, आठ मध्ये सात मिळवले पंधरा, पंधरा मध्ये सात मिळवले बावीस, बावीसचे दोन, दशमलव चिन्हाखाली हा दशमलव चिन्ह, हातच्याला दोन, दोन आणि दोन चार आणि हा एक पाच, पाच मध्ये दोन मिळवले सात, सात किलो दोनशे पन्नास ग्रॅम. म्हणजे हे या ठिकाणी मांडणी अक्षरात, अंकात नाही. मग उत्तर काय? सव्वा सात किलो. हे आहे सव्वा सात किलो, म्हणून पर्याय क्रमांक एक याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे आठवा. अठरा किलोग्रॅम गहू सहा व्यक्तींना समान प्रमाणात वाटले तर प्रत्येकाच्या वाट्याला किती गहू येतील? खूपच सोपा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी किती आहे? अठरा किलो. किती जणांना वाटायचं आहे? सहा. मग आता सगळ्यात महत्वाचं, सहा व्यक्तींना समान वाटायचं आहे, वस्तू जास्त त्याच्यावरून वाटप कमी, मग अशा वेळेस काय करावं लागतो? भागाकार. अगोदर तुम्हाला सांगितलंय. मग सहा एक सहा, सहा त्रिक अठरा, एकाला किती मिळणार आहे? तीन किलो. पर्याय क्रमांक तीन याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे नववा. प्रत्येकी आठशे ग्रॅम साखर याप्रमाणे पन्नास व्यक्तींना वाटण्यासाठी किती साखर लागेल? खूप सोपं विद्यार्थी मित्रांनो, दिलेली एकाची काढायची जास्त, मग एकावरून जास्त वस्तूंची किंमत काढण्यासाठी काय करावं लागतो? गुणाकार. बरोबर लक्षात आहे तुमचा. तर मग या ठिकाणी आठशे गुणिले पन्नास, सोपी पद्धत, एक दोन तीन शून्य, म्हणून एक दोन तीन शून्य, आठा आठा पंचे चाळीस किंवा पाचाचा टेबल आठ पंधरा घेतला तर चाळीस, चाळीस हजार. आता पुढे पाहूया. मग या ठिकाणी चाळीस हजार तर दिलेलं नाही, चाळीस हजार मिळाले ग्रॅम. किती मिळाले? चाळीस हजार ग्रॅम. आणि तुम्हाला माहित आहे एक किलोचा काढण्यासाठी त्याला हजार त्या भाग द्यावा लागतो. हे कट झाले, हे शून्य कट झाले, हे शून्य कट झाले. एकच्या टेबलमध्ये चाळीस हा चाळीस नंबरला, मग चाळीस किलो आपल्याला मिळालेलं आहे. चाळीस किलो कुठं दिले? पर्याय क्रमांक चार मध्ये. सोपे वाटतायत विद्यार्थी मित्रांनो उत्तर? व्यवस्थित काळजीपूर्वक समजून घ्या, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही. हेच प्रश्न येतील असं नाही, पण यासारखे प्रश्न आले तर तुम्हाला प्रॅक्टिस करून ठेवायची, म्हणजे तुम्हाला सोडवायला अडचण येणार नाही. दहावा प्रश्न, एका दुकानदाराने पन्नास किलोग्रॅम तांदळापैकी एकोणचाळीस किलोग्रॅम सातशे पन्नास ग्रॅम तांदूळ विकले तर त्याच्याकडे किती तांदूळ शिल्लक राहिले? त्याच्याकडे होती वस्तू जास्त, जास्त त्या वस्तूपैकी त्याने काय केली, बाकीची विकून दिली. मग त्याच्यामधून काय करावं लागेल सांगा? बरोबर सर, वजाबाकी. आता पहा पन्नास किलो या ठिकाणी किलो, किलोचं काय करूया, ग्रॅम. मग ग्रॅम करण्यासाठी त्याच्यावर किती शून्य द्यावं लागतील? तीन. हे किती आहेत? एकोणचाळीस ग्रॅम आणि वर सॉरी किलो आणि वरती सातशे पन्नास ग्रॅम. त्याच्यातून काय करूया, वजा करूया. इथं दशमलव चिन्ह, शून्य मधून शून्य गेला शून्य, शून्य मधून जात नाही, म्हणून मी डायरेक्टली काय करतो, दोघींना काट मारतो. इथून एक दिला तर इथं किती उरतील? एकोणपन्नास. इथं दिला एक, हा शून्य वरती जसाच तसा. इकडनं पुन्हा एक दिला, इथं उरले नऊ, इथं झाले दहा, दहा मधून पाच गेले पाच, नऊ मधून सात गेले दोन, दशमलव चिन्हाखाली दशमलव चिन्ह, आणि नवा मधून नऊ गेले शून्य, चार मधून तीन गेले एक, दहा किलो दोनशे पन्नास ग्रॅम. असं कुठं दिसतंय? तर पर्याय क्रमांक एक मध्ये दहा किलो दोनशे पन्नास ग्रॅम. पुढचा प्रश्न आहे अकरावा. एका कंपनीने दिवाळी निमित्त आपल्या साठ कर्मचाऱ्यांना प्रत्येकी अर्धा किलो याप्रमाणे मिठाई वाटली. रुपये पाचशे वीस प्रति किलो या दराने मिठाई खरेदी केली असल्यास कंपनीला मिठाई वाटण्यासाठी किती खर्च आला? किती कर्मचारी होते? साठ. आणि हे साठ प्रत्येकाला कशी वाटली? अर्धा किलो. मग पूर्ण अर्धाच्या दुप्पट काय होतात? एक किलो पूर्ण. मग दुप्पट होतात, म्हणून याला दोनाने भाग द्या, म्हणजे आपल्याला किलोचं काढताना सोयीस्कर होईल. बे एक बे, बे त्रिक सहा, शून्य जसा तसा, उत्तर मिळालं तीस किलो. किती किलो वाटणार आहे? तीस किलो. आता यानंतर एका किलोची किंमत या ठिकाणी दिली आहे पाचशे वीस रुपये. असे किती किलो झाले? तीस किलो. सांगितल्याप्रमाणे सोपी पद्धत, हा एक शून्य, हा एक शून्य, एकूण झाले दोन शून्य. मांडणी केली दोन शून्यची, तीनाचा टेबल दोनापर्यंत घेतला सहा, तीनाचा टेबल पाचापर्यंत घेतला पंधरा. आता ह्या ठिकाणी पंधरा किलो सहाशे ग्रॅम असं कुठं दिसतंय? पर्याय क्रमांक दोन मध्ये. पुढचा आणि या स्वाध्यायाचा शेवटचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो व्यवस्थित समजून घ्या. एका पेटीत प्रत्येकी दोनशे पन्नास ग्रॅम वजनाचे सोळा पुडे व प्रत्येकी तीनशे ग्रॅम वजनाचे बारा पुडे आहेत. हे पुडे व पेटी यांचे एकत्रित वजन नऊ किलोग्रॅम सहाशे ग्रॅम आहे, तर रिकाम्या पेटीचे वजन किती असेल? प्रश्न जर कळला नसेल तर पुन्हा व्यवस्थित वाचून घेणे. दोनशे ग्रॅम, दोनशे सॉरी दोनशे पन्नास ग्रॅम वजनाचे असे किती पुडे आहे? सोळा. ते एकूण वजन काढूया.
हा झिरो जसास तसा. सोळाचा टेबल पाच पर्यंत घेतला तर ऐंशी होतात, ऐंशीचे शून्य हा चला आठ. सोळाचा टेबल दोन पर्यंत घेतला तर बत्तीस होतात, बत्तीस मध्ये आठ मिळवले तर चाळीस होतात, हे चाळीस इथं जशास तसे. पुढे काय दिलेलं आहे? तीनशे ग्रॅम वजनाचे किती पुढे आहेत? बारा. पहा विद्यार्थी मित्रांनो, सर गुणाकारच का? मग तुम्हाला अगोदर सांगितलंय की एका वस्तूवरून जास्त वस्तूंची किंमत काढण्यासाठी काय करावं लागतो? गुणाकार. मग एकाची दिली आहे, बाराची काढायची म्हणून गुणाकार. एक दोन झिरो जशास तसे. बाराचा टेबल तीन पर्यंत घेतला तर छत्तीस. आता हे मिळाले एकूण पुड्यांचे वजन, त्याच्यात पेटीचे वजन इथं दिलेले. मग आता काय करावं लागेल? सुरुवातीला यांची बेरीज मी इथंच करतो. तीन आणि चार किती झाले? सात. आणि हे सहाशे जशास तसे सात किलो सहाशे ग्रॅम. आता याच्यातून मायनस करा, मग कुठं इथं घेतो, इथं घेतो. पहा नऊ किलो सहाशे ग्रॅम, त्याच्यातून सात किलो सहाशे ग्रॅम वजा करा. सहाशे मधून सहाशे गेले शून्य शून्य, नऊ मधून सात गेले दोन, दोन हजार ग्रॅम म्हणजे काय झालं? दोन किलो. पर्याय क्रमांक एक याचं योग्य उत्तर. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला म्हणून. भेटूया उद्याच्या दिवशी पुढच्या व्हिडिओमध्ये.